नमस्कार सर्वांना, मी अमृता, आपल्या Amruta Ware vlogs या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या आपल्या या व्लॉगमध्ये मी काही म्हणजे मागच्या व्लॉगमध्ये काहीतरी सांगायचं दाखवायचं माझं बाकी राहून गेलं होतं, ते कंटिन्यू करणार आहे. कारण मध्येच लक्ष्मी आल्या आणि महालक्ष्मीची तयारी, फराळ आणि नंतर ते डेकोरेशन, 2 दिवस सण येणारे जाणारे, त्यातमध्ये खूप जास्त वेळ गेला. त्याच्यामुळं मी आता आज तुम्हाला ते मागचं राहिलेलं काम जे होतं, जे दाखवणार होते, म्हणजे साड्यांना मी घरच्या घरी फॉल लावते, ते कसं लावते आणि कसे लागले जातात ते दाखवणार होते. तर तेच मी आज कंटिन्यू करते. तर 2 साड्या पडलेल्या होत्या, फॉल वगैरे आणून ठेवलेले होते आणि लावायचं बाकी होतं, तर ते आता मी आज ते फॉल लावून घेणार आहे आणि ते कसे बसतात कसे दिसतात ते तुम्हाला दाखवते. तर बसल्या बसल्या आपण घरी बसून आपापल्या साड्यांना फॉल तर नक्कीच लावू शकतो. म्हणजे मी तर असं करते, माझे थोडेफार पैसे सेव्ह पण होतात तिथं, तर तुम्ही सुद्धा करू शकता. ते कसं ते मी आज दाखवते, त्याच्यासाठी vlog कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज अंकलेश्वरमध्ये खूप पाऊस पडतोय, खूप म्हणजे खूप जास्त पाऊस उघडला होता, परत चालू झालेला आहे पावसाचा धडाका एकदम. आणि आता मुलं शाळेतून आलेली, दोघंच्या दोघं भिजून आले आणि आता बसलेले TV बघत, तर त्यांना जीव खाऊ घालते, थोडासा अभ्यास करायला देते आणि त्याच्यानंतर पुढचा vlog कंटिन्यू करते. पावसाने बॅग भिजून गेली, बॅगमधल्या बुकसुद्धा थोड्या थोड्या ओल्या झाल्या म्हणून सगळं पसरून ठेवलेलं आहे. लक्ष टीव्हीकडेच आहे, जेवण वगैरे काही करायचं काही पडलेलं नाही आहे त्यांना. आल्या आल्या TV चालू केला आहे आणि शूज त्यांचे भिजले म्हणून मी आतमध्ये उभे करून ठेवलेले आहेत. पाऊस सतत चालू आहे, तुम्ही बघू शकता किती पाऊस म्हणजे अजिबातच बंद नाही. आणि तुळस पडत्या पावसाने छान आलेली, म्हणजे पहिली तुळस जास्त पावसाने जळाली आणि ही तुळस पावसाने छान उगून आलेली. तर आता महालक्ष्मीचं जे सामान काढलं होतं ना एक्स्ट्राचं, ते सगळं व्यवस्थित ठेवायचं होतं. तर ही सतरंजी मी खाली अंतरलेली होती म्हणून मग तिला व्यवस्थित थोडंसं ऊन पडलं होतं, अर्धा पाऊण तास, तर तेवढ्या वेळेतच उन्हात तापवली आणि नंतर मग म्हटलं आता चला जिथल्या तिथं वस्तू ठेवून द्यायला पाहिजेत म्हणून मग तिला मी असं एका ठिक्यामध्ये टाकून दिलं. तांदळाचे किंवा गव्हाचे ठिके असतात ते मी सांभाळून ठेवते आणि एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ना ते व्यवस्थित अशा ठिक्यामध्ये टाकून देते, घडी करून फोल्ड करून धुवून वाळवून. आणि नंतर मग त्याला एक रबर लावते वरून आणि ते पॅक करून ठेवते, म्हणजे त्याच्यात काही झुरळ पाल बिल घुसत नाही. आणि फर्निचर जरी असलं ना तरी अशा पद्धतीने पॅक करून सामान ठेवलं ना तर ते चांगलं राहतं, म्हणजे डायरेक्ट आपण वापरायला काढू शकतो. गावावरून कोणी आलं काय झालं किंवा कोणी पण एक्स्ट्रा आलं काय कधी अचानक काढलं तरी ऑन the spot काढून आपण वापरू शकतो. म्हणून असं मी पिशव्यांमध्ये पॅक करून ठेवत असते. तर आता कपड्यांचं झालं, जे कपडे काढले होते ते ठेवले. आता एक्स्ट्राचे भांडे, आता हे समया, हे सगळं घंगाळं आणि त्या डिश वगैरे जे एक्स्ट्राचे भांडे काढले होते ना ते सुद्धा नीट ठेवायचे आहेत मला. आणि घाई गडबडीमध्ये लागणारी वस्तू काढून घेतली आणि सगळं जसंच्या तसं जिकडं तिकडं पडलेलं होतं, म्हणजे जो व्यवस्थित ठेवलेलं होतं ना ते सगळं विस्कटलं गेलं, सगळे डबे वगैरे पुढं मागं इकडं तिकडं होऊन गेलं.
कारण सण आणि एकटीच म्हटल्यावर मग कसं होतं ना, वेळेत कामं करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं काही लक्ष दिलं नाही. भांडे कुंडे म्हटलं जाऊ द्या, आतमध्ये काय असंही दिसत नाही, जसं असेल तसं पडून दिलं. पण आता धुतल्यानंतर सगळं जागच्या जागी ठेवणं गरजेचं आहे, कारण त्या डिश वगैरे ज्या आहेत ना ते सगळ्या एक्स्ट्राच्या होत्या आणि मला वापरायला खूप सारी भांडी आहेत, त्याच्यामुळे मग एक्स्ट्राची भांडी वरती ठेवतच नाही, तर ती असं जागच्या जागी व्यवस्थित ठेवून देते. तर या नाश्त्याच्या डिश आहेत, म्हणजे लक्ष्म्यांसाठीच्याच आहेत त्या, सेपरेट स्पेशल लक्ष्म्यांसाठीच काढते मी त्यांना. आणि नंतर धुवून पुसून वाळवून चांगल्या पॉलिथिनमध्ये ठेवून देते. म्हणून ही कामं मला नंतर 2 दिवस जातात. लक्ष्मीची तयारी अगोदर 8 दिवसापासून, सणात 2-3 दिवस जातात आणि नंतर 2 ते 3 दिवस हे नंतरची कामं मला जातात. समया घासणं, धुणं, त्याला वाळवणं, पुसणं, नंतर ही भांडी एक्स्ट्राची व्यवस्थित पॅक करणं, ठेवणं. तर हे तांब्याची पितळची भांडीसुद्धा ना व्यवस्थित ठेवली ना धुवून पुसून वाळवून तर ते नीट होतात. आणि सध्या पावसाळा असल्यामुळं काय होतं, यांना खूपच जास्त व्यवस्थित क्लीन करायची आणि कोरडी करून ठेवायची गरज होते पडते. तर ऊन नव्हतं, सतत पाऊस चालू आहे, म्हणून मी ह्याला ना गॅसवरती गरम केलं, कारण हे ठेवणीतली भांडी जर का थोडं जरी मॉइश्चर राहिलं ना तर ती खराब होतात आणि इकडचं पाणी खारं असल्यामुळं मग ते पितळाची भांडी तांब्याची भांडी लगेचच खराब होतात. म्हणून मी या भांड्याला ना चांगलं गरम करून घेतलं गॅसच्या फ्लेमवरती ठेवून. अशा पद्धतीने पितळाची तांब्याची भांडी ठेवून दिली ना तर ती चांगली राहतात. त्याला एक पॉलिथिनच्या पिशवीने कवर केलं, तो कलश आहे तो कलश आणि हे घंगाळं अशा पद्धतीने व्यवस्थित वाळवून वाळवायची चांगली, ऊन नसलं तरी गॅसवरती गरम करायची आणि अशा पद्धतीने एखाद्या पॉलिथिनमध्ये पॅक करून व्यवस्थित ठेवून द्यायची, तर ती चांगली राहतात, जशीच्या तशी राहतात, काही टेन्शन राहत नाही.
तर पाऊस पडतोय रिमझिम झिमझिम, तुम्ही बघू शकता. छान असं वातावरण आहे, एकदम मस्त. आणि मी अशी शांत या माझ्या टीचिंगच्या रूममध्ये बसून मस्त सिलाई करणार आहे. इथं खिडकी उघडी ठेवून. उन्हाळ्यात इथं अजिबात सिलाई करायला आवडत नाही, पण पावसाळ्यात खूप मजा येते, म्हणजे खूप छान वाटतं. म्हणजे या रूममध्ये फक्त सिलाई मशीनच आहे, सिलाई करायची असते ना तेव्हाच मी येते इथं. आणि मस्त पाऊस पडत असतो, समोर बाल्कनी आहे आणि मस्त झाडी आहे पुढं, मोठी मोठी खूप सारी झाडं आहेत, ते इतकं छान वाटतं ना, भारी वाटतं मला इथं बसून सिलाई करायला, शांत वाटतं आणि छान वाटतं. म्हणून शक्यतो पावसाळ्यातच मला शिलाईचं काम करायला आवडतं, बाकी तर मी बाहेरच देते, मग घरी नाही करत काही.
झालं तर कसं होतं ना, म्हणजे शिलाई मशीन माझ्याकडे आहे, कारण मी अगदी सुरुवातीच्या काळात ना म्हणजे लग्न होऊन इकडे आल्याच्यानंतर थोडं स्टिचिंग वगैरे शिकली होती मी करायला. पण त्याच्यानंतर ना म्हणजे सुरुवातीला मला ब्लाऊज ड्रेस वगैरे सगळं यायचं शिवायला आणि शिवायचीसुद्धा. तेव्हा मला मुलं नव्हते, मग वेळ भेटायचा तर करायची मी, थोडंसं पार्लरचा पण क्लास वगैरे केला होता. पण नंतर काय झालं, शिव झाल्यानंतर मला वेळ भेटेना गेला, मम्मी पप्पा गावाला शिफ्ट झाले आणि त्याच्यानंतर घरातली जिम्मेदारी, 2 मुलं असं झालं आणि गॅप पडला, तर मी शिलाई सोडून दिली नंतर. आणि आता तर मग मी सगळे माझे आणि दिदींचे आमचे ड्रेस, फक्त गावाकडच्या दिदीचे ड्रेस मी शिवते, बाकी आमच्या दोघींचे तर बाहेरच असतात. कारण घरातलं बघून एवढं मोठं घर वगैरे आवरून सगळं करून तेवढा वेळ भेटत नाही. तरीसुद्धा तेवढ्यात तेवढं फिटिंगचे कामं असतात किंवा काही कुठं उसवलेलं वगैरे आणि असं साड्यांना फॉल वगैरे लावायचं काम असतं, तर ते मी करून घेते घरच्या घरी. जेवढं मला म्हणजे जसा वेळ भेटेल त्या हिशोबाने मग मी करून घेते. तर तुम्ही बघू शकता, ही साधी मशीन आहे, पिको फॉलची मशीन नाही आहे. साधी सिलाई मारलेली आहे मी या साडीला, तरीसुद्धा किती छान साधी सिलाईने पण आपण फॉल लावू शकतो, असं काही नाही. तर एकदम फिनिशिंग छान आलेली आहे आणि मस्त फॉल लागला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर लावू शकता तुम्ही, असं जरुरी नाही आहे की पिकोचीच मशीन पाहिजे. उलटं पिकोच्या मशीनपेक्षा छान फॉल लागला गेला. आणि नेसत्या पदराला ना मी साधी सिलाई मारलेली आहे, ती पण बघा किती फिनिशिंग छान आलेली आहे. असं काही जरुरी नाही आणि नेसता पदर असं पण दिसत नाही म्हणून साधी सिलाई मारू शकतो. आणि असंही आता कसं होतं ना, साडीच्या एका बाजूला लेस असते, म्हणजे पदराच्या बाजूला तर लेसच असते, त्याच्यामुळे तिकडं काही पिको करायची गरज पडत नाही. असंही नेसता पदरालाच आपल्याला करावी लागते. त्याच्यामुळे आपण बघा ह्या दुसऱ्या साडीला सुद्धा मी केलेला किती छान दिसतो, अगदी मस्त लागले गेलेला आहे, फिनिशिंग पण छान आलेली आहे. तर हात शिलाई बाकी आहे, ते मी करून घेणार आहे नंतर. तर पाऊस मात्र एकसारखा चालू आहे, ना कमी ना जास्त, वाढतोय पण कमी होत नाही आहे. आणि आताची माझी आजची सगळी कामं आवरून झाली, जे टार्गेट होतं ते सगळं कंप्लीट झालेलं आहे. तर आज मी एवढंच शेअर करते, भेटूयात आपण पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.